आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने गेली चौतीस वर्ष साहित्य, कलाकार आणि पत्रकारिता हे राज्यस्तरीय तीन पुरस्कार दिले जातात. या वर्षीचे पुरस्कार जाहीर करण्यासाठी आम्ही आपणास निमंत्रित केलेलं आहे. मला सांगायला आनंद वाटतो की यावर्षी साहित्य क्षेत्रातला पुरस्कार प्रसिद्ध ज्येष्ठ लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांना आम्ही जाहीर केलेला आहे. त्यांची ग्रंथसंपदा खूप मोठ्या प्रमाणात आहे. विशेषतः पि पियूची वही हे त्यांचं लहान मुलांच्यासाठी असणारं पुस्तक प्रचंड गाजलेलं आहे. आमच्या अत्रे प्रतिष्ठानच्या अनेक कार्यक्रमात त्यांचा सहभाग आहे, पण आचार्य अत्रेंच्या नावानं दिला जाणारा हा पुरस्कार त्यांनी स्वीकारला आहे आणि त्या पुरस्काराबद्दल त्यांनी आनंदही व्यक्त केलेला आहे, हेही सांगताना मला आनंद वाटतो. त्याचबरोबर पत्रकारिता पुरस्कार यू यू एन आय यासारख्या एका अत्यंत जागतिक जगात जगप्रसिद्ध वृत्तसंस्थेमध्ये काम करणारे अनेक वर्ष की ज्यांची पत्रकारिता जवळपास तीस पस्तीस वर्ष त्यांनी सातत्याने काम केले, असे मुंबईचे सहकारी जयंत माईनकर यांना या वर्षाचा पत्रकारिता पुरस्कार जाहीर झालेला आहे. कलाकार पुरस्कार हा फार मानाचा पुरस्कार समजतो आम्ही आणि विशेषतः आचार्य अत्रेंच्या नाटकात किंवा त्यांच्या विनोदी शैलीनं काम करणाऱ्या कलाकारांचा अधिक प्राधान्यानं आम्ही विचार करतो, पण हा काय आमचा निकष नाही. कलेच्या क्षेत्रामध्ये अत्रे दिग्दर्शक होते, निर्माते होते. महात्मा फुले चित्रपटामध्ये त्यांनी कलाकाराची भूमिका केलेली आहे. तेव्हा कलाकार, चित्रपट दिग्दर्शक, निर्माते कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कलाकारांना हा पुरस्कार देण्याची आमची प्रथा आहे. या वर्षाचा पुरस्कार आपण निर्माते आणि दिग्दर्शक केदार शिंदे यांना जाहीर केलेला आहे. केदार शिंदे यांच्याबद्दल मला एक अत्यंत मनापासून आपुलकी आहे की महाराष्ट्राचे शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, शाहीर साबळे यांचे ते नातू आहेत आणि शाहीर साबळ्यांचा पोवाडा महाराष्ट्रगीत ऐकणं म्हणजे कान तृप्त होण्याचंच काम होतं. मला शासनालाही धन्यवाद द्यायचे की यावर्षी त्यांनी प्रियामूचा एक महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र, त्यांचं प्रिय आमुचा एक महाराष्ट्र त्यांचंच आहे, पण जय जय महाराष्ट्र माझा हे गीत त्यांनी महाराष्ट्र शासनाने हे राष्ट्रगीत किंवा राज्याचं महाराष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेलं आहे.
जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्र.
सुरुवातीच्या काळात त्यांनी काही कडवी कमी केलेली होती, पण नंतरच्या काळात असं लक्षात आलं की एकही शब्द इकडे तिकडे करता उपयोगाचा नाही, इतकं चपखल ते गीत त्यांनी गायलेलं आहे. तेव्हा त्याही गीताचा समावेश राज्य शासनाने राज्यगीत म्हणून केल्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो. आणि अशा या पुरस्कारांचं वितरण आत्र्यांना पाहिलेले, आत्र्यांचा अभ्यास केलेले, आत्र्यांच्याबरोबर काम केलेले आत्र्यांचे अभ्यासक ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बाबूराव कानडे, जे पुण्याच्या आचार्य अत्रे स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, त्यांना त्यांच्या हस्ते हे पुरस्कार देण्याचं आपण ठरवलेलं आहे. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या महाराष्ट्रातली सहकारी क्षेत्रातली अतिशय मान्यवर बँक भारती सहकारी, ज्या पतंगराव कदम साहेबांनी या बँकेची स्थापना केली, त्या बँकेचे चेअरमन होण्याचं भाग्य पुरंदर तालुक्यातील एका सुपुत्राला मिळाले. त्यांचं नाव आहे भाऊ कड, जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि हा अतिशय आटोपशीर देखणा कार्यक्रम सासवडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनमध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला, या पुरस्काराला आपण राज्यस्तरीय प्रसिद्धी द्यावी. त्याचबरोबर या पुरस्कारासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून कलाकारांना, साहित्यिकांना, पत्रकारांना शुभाशीर्वाद द्यावेत, असेही आवाहन आपल्यामार्फत मी महाराष्ट्रातील साहित्यिकांना, पत्रकारांना आणि कलाकारांना करतो, कलाप्रेमींना करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.